नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आठ एप्रिल, आज सोमवार आहे आणि आज सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्या ही खूप महत्त्वाची समजली जाते. या दिवशी दानाला स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील प्रभावी असे उपाय केले जातात. या दिवशी तुम्ही पितृदोषासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी जे पण काही उपाय कराल, ज्या पण काही सेवा कराल, याचे शंभर टक्के फळ आपल्यालाही मिळते. कारण ही सोमवती अमावस्या असल्यामुळे या दिवशी भगवान महादेव आणि पार्वती माता यांची खास करून पूजा केली जाते. याचप्रमाणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला रात्री झोपताना फक्त सात वेळा हा एक मंत्र म्हणायचा आहे. बघा, झोपताना फक्त सात वेळा हा एक मंत्र म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्या जीवनात चमत्कार पाहायला तुम्हाला मिळतील, तुमच्या सर्व वाईट पापांचा नाश होईल. इतका प्रभावी असा हा उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उपाय काय करायचा आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आज तुम्हाला शक्य होतील तितके उपाय तुम्ही तुमच्या घरासाठी, प्रगतीसाठी करू शकतात. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये जो आपण उपाय बघणार आहोत हा एक उपाय आहेच, त्याचप्रमाणे ही एक सेवा देखील आहे. आपण हा उपाय सेवा म्हणून हा करायचा आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जो मंत्र बघणार आहोत हा मंत्र आपल्याला संध्याकाळी म्हणायचा आहे. संध्याकाळी ज्यावेळेस तुमची सर्व कामं उरकतील, जेवण बाकीच्या सर्व कामं उरकतील, जेवण झाल्यानंतर ज्या वेळेस तुम्ही झोपायला जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपण झोपायला जातो त्यावेळेस बघा आपल्याला झोप लागत नाही. काहींना वाईट स्वप्न पडतात, काहींच्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होत नाही, काहींना मध्येच स्वप्न स्वप्नात जाग येते. बघा, काही जण डचकून उठतात, झोप मोड होते, शांत झोप लागत नाही, काहींच्या डोक्यात वेगळे विचार असतात. तर बघा, या सर्व गोष्टींसाठी तुम्ही आजचा हा उपाय करायचा आहे. बघा, यामुळे तुम्हाला शांत झोप लागेल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, जी कामे तुमची अर्धवट राहिलेली असतील ती कामं तुमची सत्कर्मी लागेल. तर असा हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपल्याला आज अमावस्येच्या दिवशी झोपताना या सर्व गोष्टींसाठी करायचा आहे. आजची अमावस्या ही मराठी महिन्यानुसार शेवटची अमावस्या आहे आणि त्यामुळे आपल्याला या मराठी महिन्यानुसार आज शेवटच्या अमावस्येच्या दिवशी आपल्या मनात असलेल्या सर्व वाईट विचारांचा, वाईट शक्तीचा, वाईट गोष्टींचा त्याग आपल्याला करायचा आहे. वाईट गोष्टींचा नाश आपल्याला हा आजच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला आज रात्री झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला झोपी जायचं आहे.
आज सोमवार आहे. जर का तुम्ही प्रत्येक सोमवारी ओम नमः शिवाय हा मंत्र म्हटला, एकशे आठ वेळा हा मंत्र म्हटला तर बघा तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. सोमवारी आपण महादेव आणि माता पार्वती यांची पूजा करत असतो. जर का सोमवारी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तर बघा त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. महादेव आणि माता पार्वती यांची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे आज अमावस्येच्या दिवशी आवर्जून, कारण आज बघा सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्या ही खास करून महादेव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. त्यामुळे आज खास करून हा मंत्र आपल्याला झोपण्यापूर्वी एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे आपले वाईट कर्म, वाईट गोष्टींचा नाश होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का झोप लागत नसेल, शांत झोप लागत नसेल, तुम्ही डचकून उठत असाल, स्वप्न पडत असेल, वाईट स्वप्न पडून तुमची झोप मोड होत असेल तर ह्या सर्व गोष्टी तुमच्या व्हायच्या बंद होतील. त्याचप्रमाणे बघा जर का हा उपाय करून तुम्हाला काही फरक पडला नाही तर तुम्ही झोपताना महामृत्युंजय मंत्र हा ऐकून झोपत जा किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा, शक्य झाल्यास एकशे आठ वेळा दररोज म्हणून तुम्ही झोपा. बघा यामुळे तुम्हाला वाईट स्वप्न पडणार नाही, तुम्हाला भीती वाटणार नाही. जर का तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर ती भीती तुमची निघून जाईल. तर महामृत्युंजय मंत्र हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. तो तुम्ही झोपताना तुम्हाला जर का वाचायचा किंवा म्हणायचा नसेल तर तुम्ही तो श्रवण करून तरी झोपत जा. बघा यामुळे तुम्हाला जी भीती वाटते किंवा जे वाईट स्वप्न पडतात हे वाईट स्वप्न पडणार नाही, भीती तुम्हाला वाटणार नाही. आज अमावस्येला तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून झोपायचा आहे आणि उद्यापासून तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणू शकतात किंवा तो ऐकू शकतात. बघा यामुळे तुम्हाला शांत झोप लागणार आहे. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय या शब्दामध्ये जो ओम आहे, ह्या ओम ह्या शब्दामध्ये संपूर्ण ब्रह्मांडाचं ज्ञान आहे. त्यामुळे आपल्याला अत्यंत हा प्रभावी मंत्र आपल्याला आज सोमवती अमावस्येच्या दिवशी आवर्जून एकशे आठ वेळा म्हणून झोपायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.